मम्मी
काय करते ते?
काय बनवते आज?
आज वे वालाच्या शेंगा बनवणार आहे मी आज. वालाच्या शेंगाची भाजी बनवते हिरव्या मिरच्यातली. मिरच्या घेतल्यात आपल्या दहा बारा पाच सहा, एक टमाटर घेतलंय, कोथिंबीर घेतली. दादा शेंगदाणे घालू नको म्हणलाय, मग थोडे शेंगदाणे घेतले. चपाती आणि वालाच्या शेंगा बनवते. भात आहे सकाळचा, मग तेच खाऊ आपण आता. शेंगदाणे भाजलेले काढून घेते. लोखंडाच्याच कढईत करते मी. तर एक बटाटे तळले होतेच नाही का, तेल ओतून काढले आता.
शेंगा साफ करून घेतल्या इथं.
हा
कांदा, टमाटा, कोथिंबीर कापून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आणि आता
फोडणीला टाकणार आहे आता. एक चमच मोठा चमच तेल टाकणार आहे. तेल तापवते. लसणाची फोडणी देणार आहे. लसूण सोलीते थोडासा. लसणाची फोडणी दिला का मग खमंग चवदार लागत डाळीला, भाजीला. लसूण टाकून घेते, थोडेसे जिरे टाकते. पवार साहेबांनी ताजा ताजा वाल आणला होता आज सकाळी. नाहीतर आम्हाला इकडं मुंबई साईडला ताजा भाजीपाला खायलाच नाही भेटत आहे. गावाकडे कसं शेतातून आणलं की लगेच भाजी बनी जायची, तसं आम्हाला शिळा भाजीपालाच असतो. लसूण लाल झाला, आता कांदा टाकून घेते. सुकीच बनिते आणि थोडासा रस्सा करते. भात खायचा हॉटेलमध्ये मग. कांदा लाल झालाय, टमाटर टाकून घेते. पीठ मळलंय चपात्याला, थोडस मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं. आता कोथिंबीर टाकून घेते.
वाल घेऊन टाकते याच्यात. गॅस बारीक करून आता वाटण वाटून आणते. आपलं एक छोटी एक पुडी लसूण घालायचा वाटणाला, असं वाटून आणायचं, बिना पाण्याचंच वाटलंय. थोडीशी आपल्या अर्धा चमच हळद टाकायची, एक चमच धना पावडर टाकायची आणि वाटण वाटलेलं टाकायचं. तर थोडस कपभर पाणी टाकायचं, म्हणजे शेंगा शिजत्यात. भाजी झाली आता. आता ही लोखंडाचे कडे आहे ना, म्हणून भाजी काढून ठेवावं लागते लवकर, नाही तर मग काळं पडत त्यात. आता भाजी काढून घेते टोपामध्ये. बिना तेलाच्या चपात्या करू का तेल लावून करू का?
बघ आता भाजी आपली झाली इथे रेडी.
हा,
साईडला ठेवून दिली आहे मम्मीने. आता चपात्या करते.
ठेचा पण बनवलेला आहे सकाळी म्या, शेंगदाणे घालून ठेचा बनवलेला आहे. चपात्या करून घेते पटापटा, जेवण करू, भूक लागली मला. दादा साहेबांना छोट्या छोट्या चपात्या आवडतात, पातळ आवडतात त्याला, आणि त्याच्या पप्पाला जाड जाड आवडतात बिना तेलाच्या. स्नेहाचं माझं काय नाही, कसं असू द्या. अशी गोल चपाती करायची मस्त.
हे बघा, आता जेवायला घेतलंय भात, ठेचा.
ये मस्त जेवायला काकडी आहे, कांदा आहे, शेंगदाणे घालून बनवलेला ठेसा आहे आणि आता बनवलेला मी वाल. वालाच्या शेंगा, कुणी याला घेवडा पण बोलतो. धर भाऊ. तुला याच्यात देऊ काकडी? काकडी खा ना, गरमीची चांगली असती.
सांग खाऊन आता मम्मी कसं झालंय.
काकडी काकडी खाल्ल्याने शरीरात पाणी राहतं. गरमीमध्ये काकडी आता किती ऐंशी रुपये किलो झाली काकडी. या जेवायला. लय भूक लागली होती, टाइम होऊन गेला.
पिक्चर पाहून दे ना पहिले.
मस्त झाली भाजी.
जेवतो पिक्चर बघायला माझ्या येते.
नको चालू करू, थांब, आवाज ब्लॉक कर.
आवाज नाही करत, मी लावतोय ना.
दीदीला भूक नाही आज, दीदीला नाही जेवायचं. भूक लागल्यावर खाईन म्हणते.
टाइम तर झाला एवढा.
नाही जेवायचं तिला. आता उद्या गेलो होतो ती काय सोले काय सोले बट
छोले भटुरे म्हणते त्याला.
सोले भटोरे आणले होते, ते खाल्ले.
छोले.
आलाच बघ.